क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना सप्रेम जय भीम, जय अण्णा, जय शिवराय. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आपल्या समाजाकडे एक बॅकवर्ड समाज म्हणून बघितलं जातं आहे आणि खऱ्या अर्थाने इथे कुठेतरी आपलं परिवर्तन झालं पाहिजे आणि ते परिवर्तन तेव्हाच होऊ शकतं ज्यावेळेस आपली मुलं शिक्षणाकडे वळतील, चांगल्या प्रकारे शिकतील, स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेतील, त्या स्पर्धा परीक्षा देतील, तेव्हा कुठेतरी आपल्या समाजाची प्रगती होईल. आपला समाजाचा जो काही घसरलेला टक्का आहे तो वरती येईल. आपल्या समाजाकडं ज्या पद्धतीने बघितलं जातं, जो बघण्याचा दृष्टिकोन आहे लोकांचा, तो बदलला जाईल. आणि खऱ्या अर्थाने आपल्या समाजासाठी ज्या ज्या महापुरुषांनी संघर्ष केला आहे, म्हणजे आद्यक्रांती गुरु वीर लहुजी वस्ताद साळवे असतील, महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर अण्णाभाऊ साठे, ह्या ज्या काही महापुरुषांनी जो काही संघर्ष केला आहे, जे काही स्वप्न पाहिलं आहे, ते स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण होईल. पण ते केव्हा? आपल्या समाजातील एखादा पोत्राचा मुलगा स्पर्धा परीक्षा देऊन जर एखाद्या मोठ्या पदावरती गेला तेव्हा कुठेतरी ह्या महापुरुषांच्या संघर्षाला खऱ्या अर्थाने यश मिळेल असं मला वाटतंय.